Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपला चातुर्मास आता सुरू झालेला आहे. चातुर्मास म्हणजे काय, तर आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत आपलं चातुर्मास असतो. आणि या चातुर्मासामध्ये म्हणजे या 4 महिन्यांमध्ये bhagvanvishnu हे निद्रा अवस्थेत जात असतात. तर हे bhagvanvishnu जेव्हा निद्रा अवस्थेत जात असतात तेव्हा बाकीचे देव जे काही सणवार येतात आपले जसजसे सणवार येतात ते ते देव आपले हे आपली सृष्टी हे सांभाळत असतात. तर या चातुर्मासामध्ये आपण जितकी जास्तीत जास्त सेवा करू ना तर त्याचं अक्षयपटीने पुण्यफळ आपल्याला मिळत असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळेच आपल्याला काय सेवा करायच्या आहेत ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. हे बघा, चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंनी स्वतः म्हटलेलं आहे की जो कोणी त्यांची मनोभावे सेवा करेल ना तर त्याच्या संपूर्ण सेवेचं फळ हे त्या मनुष्याला मिळत राहील. त्यामुळेच आपल्याला मनोभावे भगवान विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे या चातुर्मासामध्ये. जितकी जास्तीत जास्त होईल तितकी जास्तीत जास्त, आणि त्याचं अगणित फळ हे आपल्याला मिळत असतं, हे लक्षात घ्या. हे शाश्वत सत्य आहे. त्यामुळे आपल्याला काय काय सेवा करायच्या आहे, तर भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा येते ती म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. विष्णू सहस्त्रनाम, तर हे विष्णू सहस्त्रनाम हे थोडंसं मोठं आहे आणि संस्कृतमध्ये आहे, तर आपल्याला आवर्जून त्याचं वाचन करायचं आहे. तुम्ही म्हटलं तर अतिशय उत्तम आहे, पण आपल्याला त्याचं वाचन करायचं आहे, ते म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे तेवढं नाही झालं तर कमीत कमी आपल्याला यूट्यूबला लावून तुम्ही ऐकू शकता. आता काही जणांना असं वाटतं की ते संस्कृतमध्ये आहे, काही शब्द हे अवघड आहेत, त्यामुळे आपण जर काही वेळेस आपल्याकडून चुकीचं वाचल्या गेलं तर आपल्याला त्याचं पाप मिळेल का, किंवा आपल्याला त्याची शिक्षा होईल का. तर हे बघा, आपण सेवा ही मनोभावे करतो आहे आणि आपला भाव हा आपल्या भगवंताला माहीत असतो. त्यामुळे आपल्याकडून जर एखादा शब्द इकडे तिकडे झाला तरी देखील चालतो, त्यामध्ये काहीही घाबरण्याचं एवढं काम नाही. आणि भगवंत म्हणजे देव हा कधीच कोणाचं वाईट करत नसतो. त्यामुळे आपल्याकडून जेवढं चांगल्यात चांगलं झालं तेवढं आपल्याला ते सेवा करायची आहे, त्या सेवेचं आपल्याला फळ मिळवायचं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे विष्णू सहस्त्रनाम तुम्ही वाचायचं आहे. जर आता काहींना वाचता येत नाही, संस्कृत वाचता येत नाही, तर त्यांनी यूट्यूबला लावून द्या आणि त्या ओळीवर, प्रत्येक ओळीवर त्याचं बोट ठेवा, म्हणजे आपल्याकडून ते वाचण्याचं आपल्याला पुण्यफळ मिळत असतं.
जर वाचणं नाहीच आहे शक्य, आता काहींना वाचताच येत नाही, तर त्यांनी यूट्यूबला लावून एकच चित्ताने ऐकलं तरी देखील चालतं, त्यामध्ये काही हरकत नाही. तर अशा प्रकारे विष्णू सहस्रनामाचं आपल्याला पूर्ण चातुर्मास जर आपल्याला ही सेवा करायची आहे आणि आपल्याला त्याचं अगणित फळ हे मिळत असतं, हे लक्षात घ्या. भरपूर जण ही सेवा ऑलरेडी स्टार्ट केलेली आहे, भरपूर जण ही सेवा करता आहात आणि काही जणांची तर सुरू देखील झालेली आहे. पण तुम्ही जर करत नसाल तर आवर्जून ही सेवा करायला विसरू नका. जर आता विष्णू सहस्रनाम हे थोडंसं मोठं आहे आणि अर्धा तास त्याला लागतो वाचायला कमीत कमी. जर तुम्ही यूट्यूबवर लावलं तर यूट्यूबवर सुद्धा अर्धा तास लागतो. मग अशा वेळी आता काहींना वेळेचा अभाव असतो की एवढा वेळ नसतो वाचायला वगैरे, काही जण वर्किंग आहेत किंवा बिझी रुटीन असतं काहींचं, त्यामुळे असं होऊ शकतं. तर त्याऐवजी तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम देखील वाचू शकता. आता एक श्लोकी विष्णू सहस्रनाम हे सुद्धा तितकंच प्रभावी आहे, हे लक्षात घ्या. विष्णू सहस्रनाम हे एक श्लोकामध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे आणि हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम तुम्ही जर 11 वेळेस म्हटलं तर आपल्याला त्याचं संपूर्ण विष्णू सहस्रनामाचं संपूर्ण फळ वाचन केल्याचं आपल्याला मिळत असतं, हे लक्षात घ्या. आता ते एक श्लोकी विष्णू सहस्रनाम कुठलं आहे तर ओम नमो अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोभावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः, हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम आहे. हे संपूर्ण आपल्याला 11 वेळेस पठण करायचं असतं. त्यावेळेस आपल्याला एक विष्णू सहस्रनाम पठण केल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळत असतं, हे लक्षात घ्या. तर हे विष्णू सहस्रनाम अतिशय प्रभावी आहे आणि हे जर एक श्लोकी तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण केलं तरी देखील चालतं, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर अशा प्रकारे हे बघा, हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम सुद्धा मी स्वतः पठण करते, त्यामुळे मला सुद्धा त्याचे भरपूर असे अनुभव आहेत. आता ते अनुभव मी तुम्हाला कधीतरी नंतर शेअर करेल, पण आवर्जून तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण करणं झालं तर आवर्जून करा, पण नाही करणं झालं त्याऐवजी हे केलं आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा संपूर्ण विष्णू सहस्रनाम पठण केलं तरी देखील चालतं, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाला या चातुर्मासामध्ये रोज ही तुळस अर्पण करायची आहे, हे लक्षात घ्या. पण ती तुळस आपण स्वतः स्त्रीने तोडायची नाही, तर ती पुरुषांकडून आपल्याला तोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंना आणि बाळकृष्णाला चातुर्मासामध्ये तुळस ही अर्पण करायची आहे. तर ती तुळस अर्पण करताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हटला, असा आपल्याला 21 वेळेस मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर ती तुळस आपल्याला अर्पण करायची आहे. याचासुद्धा अगणित हे आपल्याला पुण्यफळ हे मिळत असतं. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनामावलीसुद्धा तुम्ही पठण करू शकता. आता विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली हे वेगवेगळं आहे हे लक्षात घ्या. विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनामावलीमध्ये भगवान विष्णूंची 1000 नावं आहेत, तर ती सुद्धा तुम्ही वाचू शकता. पण जर आता वाचणं नाही आहे शक्य तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जर 21 वेळेस जाप करून भगवान विष्णूंना तुळसीपत्र अर्पण केलं तर तरी देखील तुम्हाला त्याचे अगणित फायदे हे बघायला मिळत असतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये अजून एक सेवा आहे, ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र हे आपल्याला रोज नित्यसेवेमध्ये हे पठण करायचं म्हणजे करायचंच असतं, आपल्याला त्याचं वाचन करायचं म्हणजे करायचंच असतं, हे लक्षात घ्या. मग ते तुम्ही 3 वेळेस वाचा किंवा साधं 1 वेळेस वाचा किंवा 21 वेळेस जर व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तर त्याचं एक मंडळ होत असतं. 21 वेळा म्हणजे एक मंडल त्याचं होत असतं. तर तुम्ही हे 21 वेळेस रोज पठण केलं तर तुम्हाला तुमची कर्जमुक्तीमध्ये तुम्हाला भरपूर मदत होत असते, हे लक्षात घ्या. हे बघा, पण ती व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही मूळतः मुख्यतः ही 12 वाजताची आहे, रात्रीच्या 12 वाजताची. आपल्याला रात्री शुचिर्भूत होऊन रात्री ठीक 12 वाजता ही सेवा सुरुवात करायची असते व्यंकटेश स्तोत्राची, आणि आपल्याला ते व्यंकटेश स्तोत्र हे 21 वेळेस पठण करायचं असतं. 21 वेळेस कसं, तर आपल्याला 1 ते 8व्या ओवीपर्यंत हे स्तोत्र आहे आणि 9व्या ओवीपासून आपल्याला फलश्रुती आहे. त्यामुळे 1 ते 8व्या ओवीपर्यंतच आपल्याला पहिले 20 वेळेस पठण करायचं असतं आणि 21 वेळेस आपल्याला ते संपूर्ण पठण करायचं असतं, म्हणजे फलश्रुतीसहित पठण करायचं असतं. तर अशी ती व्यंकटेश स्तोत्राची रात्री 12 वाजताची सेवा आहे. कोणी ही सेवा ही 3 दिवसाची करतं, कोणी 21 दिवसाची करतं, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार आपले मासिक धर्म वगैरे सर्व नियम पाळून आपल्याला ही सेवा करायची असते, हे लक्षात घ्या. तर अशी सेवा केली तर अतिशय उत्तम आहे. पण आता काहींचा खरंच प्रॉब्लेम आहे की करण्याची खूप इच्छा असते, पण काही वेळेस काय होतं ना की लहान मुलं असतात त्यामुळे ती सेवा करू शकत नाही, किंवा काही जणांचे काही प्रॉब्लेम असतात, किंवा काहींना जॉब असतो रात्रीचा, त्यामुळे नाईट ड्युटी असते म्हणून ती सेवा करणं शक्य नाही आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी दिवसा पठण केलं तरी देखील चालेल. जर तुम्ही दिवसा 3 वेळेस पठण केलं किंवा 21 वेळेस या चातुर्मासामध्ये नित्यनियमाने पठण केलं तर अतिशय उत्तम आहे.
तर ह्या अशा इतक्या प्रभावी सेवा आहेत ना, ज्या आपण मी स्वतः करते आहे आणि आवर्जून त्या ज्यांनी ज्यांनी केलेल्या आहे ना ते त्यांना अनुभव आल्याशिवाय राहिलेले नाही. पण आता हे बघा, या सेवा तुम्ही केल्या ना चातुर्मासामध्ये नित्यनियमाने केल्या, अगदी मनापासून न खंड न पडू देता, तर तुम्हाला आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये नक्की सुधारणा झालेली दिसते. आपले जे काही आर्थिक संकट आहे, कर्जबाजारीपणा आहे, त्यामध्ये तुम्हाला नक्की परिणाम याचा दिसत असतो, हे लक्षात घ्या. पण असं नाही की आता सेवाच करायची मग त्याच्यासोबत प्रयत्न नाही करायचे. तर हे बघा, प्रयत्न तुम्ही कष्ट केल्याशिवाय तुम्हाला कोणत्याही सेवेचं फळ मिळणार नाही. तुम्हाला कष्ट करणंच करणं आहे. जर तुम्ही म्हणाल की माझ्यावर कर्ज आहे आणि मी फक्त घरात बसून सेवा करतो, बाकी काहीही करत नाही, तर असं चालणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला सेवेसोबत हे कष्ट आपले तितक्याच पटीने तितकेच करायचे आहेत, हे लक्षात घ्या. जेव्हा कष्टाला सेवेची जोड मिळते ना, तेव्हा आपलं कुठलंही स्वप्न असो किंवा कुठलीही संकट असो ते आपले दूर होत असतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला कष्टासोबत मेहनतीची त्याचबरोबर आपल्याला सेवेची सुद्धा तितकीच गरज असते, आपल्या नशिबाची तितकीच गरज असते, हे लक्षात घ्या. जेव्हा आपण सेवा करतो आणि त्यासोबतच कष्ट करतो ना, तर त्या कष्टासोबतच आपल्याला आपल्या जो काही सेवा करताना जो काही आपला आजूबाजूचा ऑरा असतो, तो काही निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो, तर तो जो काही निगेटिव्ह ऑरा असतो तो संपूर्ण नष्ट होतो किंवा दूर निघून जात असतो आणि सकारात्मक पॉझिटिव्ह ऑरा आपला तयार होतो. आणि त्यामुळेच आपल्या मनामध्ये असो किंवा आपली विचार करण्याची क्षमता असो ती सकारात्मक होत असते, ती तितकी प्रभावी होत असते सेवा केल्यामुळे. असा हा आपल्यामध्ये बदल होतात आणि त्यामुळे जर आपण त्याला कष्टाची जर साथ दिली ना, तर आपलं कुठलंही काम असो ते आपलं साध्य होत असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या कष्टासोबतच सेवेची सुद्धा जोड देणं तेवढंच गरजेचं असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला चातुर्मासामध्ये आवर्जून या सेवा करायला विसरायचं नाहीये, हे लक्षात घ्या. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.